काँग्रेस पक्षानं मुंबई काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल केलेत. काँग्रेसनं संजय निरुपम यांना पायउतार करत त्यांच्या जागी मिलिंद देवरा यांच्याकडे मुंबई काँग्रेसचं अध्यक्षपद सोपवलंय. तसंच संजय निरुपम यांनाही नाराज न करता मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. पाहूयात या सगळ्याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर, संजय निरुपमांची गच्छंती, मिलिंद देवरांकडे नवी धुरा, निरुपमांना तिकीट देत समतोलही साधला. देशासह राज्यभरात ऐन लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच मुंबई काँग्रेसचं नेतृत्व बदलण्याचा निर्णय घेऊन काँग्रेस श्रेष्ठींनी विद्यमान अध्यक्ष संजय निरुपम यांना जोरदार दणका दिलाय. पक्षानं निरुपम यांना हटवून मुंबई काँग्रेसची धुरा मिलिंद देवरा यांच्याकडे सोपवली आहे. काँग्रेसनं संजय निरुपम यांना पायउतार करत त्यांच्या जागी मिलिंद देवरा यांच्याकडे मुंबई काँग्रेसचं अध्यक्षपद सोपवलंय. तसंच संजय निरुपम यांनाही नाराज न करता मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि दक्षिण मुंबई काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा हे आता मुंबई काँग्रेसचे नवे अध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेणार आहेत. मात्र निरुपम यांच्या उत्तर पश्चिम लोकसभा उमेदवारीला राहुल गांधी यांनी मान्यता दिली आहे. अध्यक्ष म्हणून मनमानी कारभार करणाऱ्या निरुपम यांच्या विरोधात काँग्रेसमध्ये प्रचंड असंतोष होता. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून संजय निरुपम यांना उमेदवारी देण्यास देवरा आणि कामत गटाचा कडाडून विरोध होता. गेल्या काही दिवसांपासून संजय निरुपम यांना पक्षातूनच मोठा विरोध होत होता. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. कामत गटासह कृपाशंकर सिंह, नसीम खान, मिलिंद देवरा यांनी निरुपम यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. निरुपम हटाव ही मागणी गेल्या वर्षभरापासून सुरू होती. मिलिंद देवरा आणि संजय निरुपम यांच्यामध्ये मुंबईच्या शहर प्रमुख पदावरून वाद होते. त्यावेळी निरुपम यांनी बाजी मारत मुंबई शहर प्रमुख पद पटकावलं. यानंतर गेले काही दिवस लोकसभेच्या जागा वाटपावरूनही दोघांमध्ये वाद सुरू होते. मुंबई पश्चिमेच्या जागेवरच निवडणूक लढवण्यावर संजय निरुपम अडून बसले होते. उत्तर मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढण्यास ते तयार नव्हते. या मतभेदांमुळे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा कदाचित नसेल असं देवरा यांनी काही दिवसापूर्वीच स्पष्ट केलं होतं. कोण आहेत मिलिंद देवरा? मिलिंद देवरा हे माजी खासदार आहेत. दक्षिण मुंबई मतदारसंघातून ते निवडून गेले होते. 2004च्या निवडणुकीत निवडून आलेले सर्वात तरुण खासदार. काँग्रेस प्रणित सरकारमध्ये माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय. तसंच जहाज बांधणी राज्यमंत्री म्हणून कारभार पाहिलाय. दिवंगत काँग्रेस नेते मुरली देवरांचे पुत्र. दक्षिण मुंबई मतदारसंघाची जबाबदारी काँग्रेसनं मिलिंद देवरांवर सोपवली आहे.
एकीकडे जर का निरुपम हरल्यास त्यांचं सर्वस्व गमावल्यासारखी स्थिती होईल आणि निरुपम डेंजर झोनमध्ये जातील. मात्र देवरा हे मुंबई काँग्रेसचे बॉस म्हणूनच राहतील. मात्र जर का उलट झालं, निरुपम जिंकले आणि देवरा हरले, तर मात्र देवरांवर त्यांची खेळी ही उलटू शकते आणि ते राहुल गांधींच्या गळ्यातील ताईत बनून दिल्लीत देखील मुंबई काँग्रेसची सूत्र लीलया हाताळू शकतील. सुनील काळेसह bureau report, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.